रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आर्थिक वर्ष 2024 या वर्षामध्ये जी प्रगती केली, त्या प्रगतीचा गोषवारा या सभेमध्ये पत्रकार परिषदेत घेण्यात आला. त्यामध्ये प्रामुख्यानं इतिहासामध्ये रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेने 68 कोटी 53 लाख रुपये इतका विक्रमी नफा यावर्षी मिळवलेला आहे. ही एक अतिशय उत्कृष्ट आणि गौरवास्पद गोष्ट आहे. त्याचप्रमाणे यावर्षी जवळजवळ बँकेनं 4553 कोटी इतका व्यवसाय केलेला आहे आणि हा व्यवसाय करत असताना ठेवीमध्ये 182 कोटी वाढ झाली आणि कर्जामध्ये 300 कोटी एवढी भव्य दिव्य अशी वाढ झालेली आहे. यावरची वसुलीसुद्धा 56-96% आहे आणि या सगळ्यांचा परिपाक म्हणून यावर्षी आपल्याला हा विक्रमी नफा मिळालेला आहे. नेहमीप्रमाणे बँकेने 0% NPA हा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये बँकेने यावर्षी ज्या नवीन नवीन गोष्टी सुरू केलेल्या आहेत, त्यामध्ये मोबाईल बँकिंग आणि पूर्वी ज्या NEFT वगैरे सगळ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या आहेत. याचा फायदा म्हणून ग्राहक मोठ्या प्रमाणात रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे आकर्षित होत आहे.
येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये काय बँकेने उद्दिष्ट ठेवलेले आहे?
पुढील 2024-25ला बँकेनं 5,000 कोटीचा व्यवसाय पार करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं असून 100 कोटीच्या आसपास नफा नेण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे.